Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कनिष्ठ प्राथमिक मराठी शाळा मार्कंडा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कळंब तालुक्यातील कनिष्ठ प्राथमिक मराठी शाळा मार्कंडा येथे आज सव्वीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व मुख्याध्यापिका वैशाली उईके मंगाम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक कार्यक्रमात लेझिम नृत्य, संगीतमय मनोरे, कृतीयुक्त गीते, विद्यार्थ्यांची भाषणे कार्यक्रम घेण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमात यात वर्ग पहिले ते पाचवीच्या मुलांनी सुंदर लोकगीते, नृत्य सादर केला. नंतर शाळेतील चिमुकल्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गावकरी बांधव, शाळेच्या शिक्षिका शीतल चौधरी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालकवर्ग, महिला विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.